काल पुणे महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमार यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्या निवासस्थानी ठिय्या आंदोलन केलं होतं आणि आज अचानक विक्रम कुमार यांची बदली करण्यात आलेली आहे. भाऊ, नेमका हा योगायोग समजायचा आहे की निवडणूक प्रक्रिया?
गेल्या 3 वर्षामध्ये प्रशासकीय राजवट आली आणि प्रशासकीय राजवटमध्ये त्यांनी इतके टेंडर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना घेऊन सेट केलेत. आजही जाता जाता त्यांनी 2-3 टेंडरवर सह्या करून गेलेले आहेत आणि चुकीच्या पद्धतीची पायंडा ह्या महानगरपालिकेमध्ये पाडून गेलेत. जे अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने जे मेडिकल आहे आणि ह्या मेडिकलमध्ये 137 कोटी रुपये त्या बजेटला होते आणि ह्या बजेटचे पैसे काढून त्यांनी मीटर गटार वाटरला द्यायचे दिलेत. अबकड म्हणजे जी अस्तित्वातच नाही आहे जे नगरसेवक त्यांच्या नावाने हे पैसे टाकण्याचा उद्योग यांनी केला. प्रोजेक्टचे पैसे एखाद्या मोठ्या प्रोजेक्टला गेले तर आपण समजू शकतो, पण 137 कोटी रुपये ज्या पद्धतीने त्यातनं काढून घेतलेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी नगरसेवकांच्या जुन्या नगरसेवकांच्या नावाने टाकलेत, ही हेराफेरी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना घेऊन केलेली, हा गंभीरपणा त्यांच्या हातनं घडलेला की घडून घेतलेला आहे. आणि ज्या 3 वर्षामध्ये त्यांनी अत्यंत या महानगरपालिकेत भ्रष्टाचाराची मुळं रवल्याचं काम त्यांनी केलं आहे. त्यांचं केबिन म्हणजे भ्रष्टाचाराचे भाजपचे पुढारी टेंडर सेट करण्यातच गुंतलेले होते आणि आजही जाता जाता 2-3 वर्क ऑर्डरवर सह्या करून गेलेले आहेत ते. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं वागणं चांगले होते. राज्य सरकारने त्यांची बदली केली, मनापासून त्यांचे आभार मानू आम्ही, परंतु त्यांच्या सगळ्या कामाची चौकशी झाली पाहिजे आणि ह्या चौकशीमध्ये जे जे दोषी असतील, आयुक्त दोषी आहेत आणि त्यांना आज यांची चौकशी व्हावी यासाठी मी मागणी सरकारकडे करणार आहे, लोकपालकडे करणार आहे, राज्यपालांकडे करणार आहे.
हे तुमच्या आंदोलनाचं यश म्हणायचं?
आंदोलन त्यांना लय लवकर जायला पाहिजे होते, पण उशीर झाला, पण त्यांना आता जायचीच वेळ आलेली होती आणि ते बदलले नसते तर मी कालच इशारा दिला होता की रोज त्यांच्या दारात जाऊन आंदोलन करणार. हे सरकारने ओळखलेलं आहे की कारण यांच्याकडनं प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करून घेतला आहे आणि त्यांचा बळी ह्या गव्हर्नमेंटने, या सरकारने त्यांचा बळी आज दिलेला आहे.
म्हणजे त्यांची बदली तर झाली, पण ते जे आरोप झालेले आहेत त्याचं काय सगळं?
आरोपाची चौकशी झाली पाहिजे, हे जे सगळे 3 वर्षाचे सगळे व्यवहार हे तपासले पाहिजेत आणि व्यवहार तपासून योग्य ते निर्णय घेऊन कडक शासन या आयुक्तांना झालं पाहिजे.
भाऊ, आत्ता भाजपाकडून मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, अद्यापही महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर झालेला नाही.
भारतीय जनता पार्टीच्या काही जागांची उमेदवारी महाराष्ट्रात जाहीर झालेली आहे आणि त्यांना माहिती की त्यांचे जे सहकारी पक्ष आहेत, मग राष्ट्रवादी अजितदादांचे असेल, शिवसेना शिंदेंचे असेल, त्यांना माहिती आहे कुठं जात नाहीत.
कारण ते घाबरूनच एक तर त्या पक्षामध्ये गेलेत, त्यामुळे त्यांनी त्यांचे उमेदवार जाहीर केलेत. ह्यांनी करू नाही करू, शेवटी यांना असं दम दिलेला आहे की तुम्हाला यायचं तर या, नाही तर जेलला जा, अशी परिस्थिती निर्माण झाली. काँग्रेस पक्ष मित्रपक्षांना सहकाऱ्यांना एकत्र घेऊन विचारात घेऊन ती सगळे उमेदवारी जाहीर करतील असं मला कार्यकर्ता म्हणून वाटतं आणि त्यामुळंच सगळ्यांना एकत्र घेऊन उमेदवारी जाहीर करतील. पण आजची उमेदवारी जाहीर करताना ह्यांना कोणी विचारलं नाही, म्हणजे ह्यांना दम देऊन आणि दहशतमध्ये ठेवून ते सगळा त्यांचा कारभार करणार आहे.
मोहोळ यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार उभा राहिला तरी मी एकतर्फी विजयी होणार.
ह्याच्यामध्ये त्यांनी असंच म्हणलं पाहिजे, मी सकाळीच म्हणलो की भारतीय जनता पार्टीचा मोहोळ लोकांना नको आहे, जनतेचा मोहोळ 2 दिवसात आग्या मोहोळ येईल आणि मग त्याला त्यांना ती परिस्थिती कळेल.
भाऊ, आत्ता वसंत मोरे जे की लोकसभेसाठी इच्छुक आहेत ते सुद्धा शरद पवारांची त्यांनी भेट घेतलेली आहे. ते म्हणतायत की काँग्रेस पक्षाची sharadpawar समजून घालतील आणि मला उमेदवारी मिळेल.
बघा, काँग्रेस पक्षामध्ये सगळ्यांनी आलं पाहिजे, एक विचारधारा आहे, सर्वसामान्य आणि सर्वसमावेशक राजकारण काँग्रेसचं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व मित्रपक्ष ह्यांना विचारात घेऊन आजची इंडिया आघाडी आहे म्हणून काँग्रेस पक्ष लढतोय. राहुल गांधी सर्वसामान्य लोकांना भेटत आहेत, पदयात्रा काढतायत, सर्वसामान्य लोकांच्या दुःख वेदना काय जे काय आहेत त्याचा अभ्यास करतात. येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडी या देशामध्ये जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि मोहनदादा जोशी काल वसंतरावांना भेटलेत, त्यांनी त्यांना म्हणले व्यासीन पक्षात या, पक्ष वाढवणं काही योग्य गोष्ट आहे, कारण शेवटी पक्षामध्ये लोकं लागतात आणि त्यांना पक्षाने त्यांना घ्यायचं का उमेदवारी द्यायची हा अधिकार माझा नाही, हा पक्षाचा अधिकार आहे. पक्षाने जो उमेदवार देईन, काँग्रेस पक्षाचा जो उमेदवार देईन त्याचा मी प्रचार करणार, त्याचं काम करणार आणि तो निवडून येणार.
भाऊ, उमेदवारी कधीपर्यंत जाहीर होणार आहेत? काही
मी सांगितल्याप्रमाणे सर्व मित्रपक्षांना विचारात घेऊन सर्वसमावेशक अशा पद्धतीचं सगळ्यांना घेऊन सगळ्यांच्या विचाराने उमेदवारी जाहीर होईल. 1-2 दिवस लागतील, पण सगळ्यांना विचारात घेऊन आणि भारतीय जनता पार्टीला त्यांच्या मित्रपक्षांना विचारावं लागत नाही, ते आपापच मागे फरफट त्यांची चालून ती दिसली आपल्याला.
हे होते काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर. ते म्हणतायत की महापालिका आयुक्तांवर ज्या प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते त्यांची सखोल चौकशी ही झालीच पाहिजे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.